आम्ही आलो आहोत उल्हासनगर कॅम्प नंबर 3, उल्हासनगर महानगरपालिका कार्यालय या ठिकाणी. आपण पाठीमागे पाहतच आहात की या ठिकाणी जे कर्मचारी आहेत, shine maintenance service private limited, तर ह्या कंपनीमध्ये काम करणारे काही कॉन्ट्रॅक्टरचे कामगार आहेत. त्यांनी उल्हासनगर महानगरपालिका आयुक्त मॅडम मनीषा आवाळे यांच्याकडे अर्जाद्वारे विनंती केली आहे की त्यांना दिवाळीपूर्वी दिवाळी सण साजरा करण्यासाठी त्यांना वेतन मिळावे, यासाठी ते इथे एकत्रित आलेले आहेत. आणि मनसे युनियनचे कामगार नेते दिलीप थोरात साहेब यांनी नेतृत्व करून त्यांना ह्या कामगारांना न्याय मिळावा याच्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. आपल्यासोबत आहेत दिलीप थोरात साहेब, जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. Shine maintenance service private limited, तर हे कर्मचारी आपल्याकडे मागणीसाठी आलेले आहेत, तर यांच्या मागणी संदर्भात आपण काय प्रतिक्रिया देणार?
या कामगारांच्या संदर्भात मी मला वाटतं मागच्या 10-15 दिवसापूर्वी वैद्यकीय अधिकारी धर्मार मॅडम यांच्याशी बसलो होतो, या विषयावर चर्चा केली. त्यावेळेला मला वाटतं एक पगार त्यांना काहीतरी मिळाला होता. परंतु ही जे कॉन्ट्रॅक्टर आहे हा शाईन मेंटेनन्स सर्व्हिसेस, हा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे आणि एवढ्या अशा पद्धतीने कोण कशा कोणाच्या याच्यावर वागतोय हे मला माहीत नाही. परंतु यांना 2 महिन्याचा पगार नाही आहे आणि येणारी दिवाळी आहे, त्यांची दिवाळी देखील गोड गेली पाहिजे. म्हणून या ठिकाणी या कामगारांच्या वतीने मी आज नेतृत्व करतोय. ते आमच्याकडे न्याय मागण्यासाठी आलेले आहे आणि मनसे स्टाईल हे सर्वांना माहिती आहे न्याय कशी देते. आता ह्या कॉन्ट्रॅक्टरला वेळी सावध होण्याचा मी इशारा देतोय. जर यांना दिवाळीच्या अगोदर आत्ता 2 महिन्याचा पगार आणि त्यांना जर बोनस टाकला नाही, सदर विभागाचे जे अधिकारी असतील त्यांना देखील मी दिवाळी खाऊ देणार नाही. आणि हा कॉन्ट्रॅक्टर कुठे असेल त्यांनी 2 दिवसामध्ये या कॉन्ट्रॅक्टरला त्यांनी त्यांच्या दालनामध्ये बोलावं आणि यांचा विषय जर संपवला नाही तर आमच्या स्टाईलनं त्या कॉन्ट्रॅक्टरच्या घरामध्ये जाऊन, घराच्या प्रवेशद्वारा जाऊन तिथे आंदोलन आम्ही देखील करू. त्याचं नेतृत्व दिलीप थोरात स्वतः करेल, कारण ह्या गरिबांना मला न्याय द्यायचा आहे. ह्या गरिबांची दिवाळी जर अंधारात गेली तर त्या कॉन्ट्रॅक्टरची पण दिवाळी अंधारात आम्ही घालू.